तर मग fertile window कॅल्क्युलेट कशी करणार? तुमच्या एक्सपेक्टेड डेटच्या चौदा दिवस अगोदर हे ओव्ह्युलेशन होत असतं. म्हणजे फॉलिक्युलर फेज, स्त्रीबीज वाढण्याची फेज ही प्रत्येक बायकांमध्ये जरी वेगळी असली तरी ल्युटियल फेज म्हणजे ओव्ह्युलेशन झाल्यानंतरची फेज ही चौदा दिवसांची फिक्स असते. म्हणजे तुमच्या पिरियड येण्याच्या चौदा दिवस अगोदर ओव्ह्युलेशन हे होत असतं. पण ते प्रत्येक सायकलमध्ये सेम डे होईल असं नाही. Plus minus one to two days हे ओव्ह्युलेशन होत असतं. मग आम्ही सांगताना सांगतो की जर तुमचे सायकल रेग्युलर असतील तर बारा तेरा दिवसापासून अठरा ते वीस दिवसापर्यंत तुम्ही रिलेशन ठेवू शकता. बरं, आता ओव्ह्युलेशन झाल्यावर म्हणजे स्त्रीबीज बाहेर पडल्यावर त्याचा लाईफ स्पॅन हा बारा ते चोवीस तास इतकाच असतो. म्हणजे त्या काळातच ते फर्टिलाइज होऊ शकतं. त्या उलट जर रिलेशन झालं तर फिमेल जेनिटल ट्रॅक्टमध्ये स्पर्म हे अंदाजे तीन ते पाच दिवस जिवंत राहू शकतात. तीन दिवस तर ते चांगल्या अवस्थेत असतात. म्हणून डेली रिलेशन ठेवायची गरज नसते. डेली ठेवलं तरी चालेल, परंतु स्ट्रेस येत असेल, ऑल्टरनेट डे ठेवलं तरी चालेल किंवा एव्हरी थर्ड डे जरी रिलेशन ठेवलं तरी ओव्ह्युलेशन झाल्यावर स्पर्म्स अवेलेबल असतील फर्टिलायझेशनसाठी आणि pregnancy राहू शकते. आता काही बायकांमध्ये समजा एखाद्या स्त्रीमध्ये पिरियड लेट असतील, समजा चाळीस पंचेचाळीस दिवसात येत असतील, तर त्या केसमध्ये fertile window कॅल्क्युलेट करणं थोडं अवघड असतं. मग त्या केसमध्ये फॉलिकल मॉनिटरिंग करून तुमचा ओव्ह्युलेशनचा पिरियड तुम्ही ट्रॅक करू शकता.